गिरणी कामगाराच्या हक्काच्या घरासाठी गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीच्या गिरणी कामगारांनी २० जून रोजी म्हाडा कार्यालयावर आंदोलन करून म्हाडाला निवेदन दिले. गिरणी कामगाराच्या प्रलंबित मागण्यासाठी लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जॉईंट मीटिंग करून मार्ग काढला जाईल अशी माहिती आनंद मोरे यांनी पत्रकारांना दिली.
कसं माहिती आहे का, आज सर्व गिरणी कामगार पूर्ण महाराष्ट्रातून गिरणी कामगार आले आणि आज म्हणजे विशेष सध्या अधिवेशनचा काळ असल्यामुळे, अधिवेशन काही दिवसाच्या अंतरावरती असल्यामुळे सन्माननीय आमदार दोघात यांना आम्ही सांगितले होते, पण ते जमले नाहीत. तरी वेळात वेळ काढून कोळंबकर साहेब आले आणि जे आम्ही विषय कोळंबकर साहेबांनी मांडले होते त्यांना निवेदन दिले होते. त्यांनी स्वतःहून सांगितलं की हे जे विषय आहेत ते सगळं मला माहिती आहेत आणि ह्या विषयावर तुम्ही आज हे येणाऱ्या अधिवेशनमध्ये मी या विषयामध्ये मार्ग काढतो आणि हे विषय तुमचे सगळे मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
काय महत्वाचे जे मुद्दे होते ते समोर मांडले.
महत्वाचे मुद्दे म्हणजे कसं माहिती का, जो 2015 मार्च 2024ला जो GR काढलाय तो GR असा आहे की सर्व गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर घरं द्यायची, पण तो GR आम्ही रद्द करायला सांगतो की तो GR रद्द झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की संपूर्ण गिरणी कामगाराचं पुनर्वसन मुंबईत झालं पाहिजे, कारण तो गिरणी कामगार पूर्ण त्यांना आयुष्य पूर्ण पिढ्यानपिढ्या आयुष्य त्याने मिलमध्ये घालवलं आणि मिलमध्ये 40-45 टेम्परेचरमध्ये तो काम करत होता आणि त्या 2-2 3-3 वेळा तो बनी पिळत होता, तो घालत होता. आणि तो कामगार आता त्याला कुठेतरी द्यायची वेळ आली तर त्यावेळेस सरकार टाळाटाळ करते. पण हे सरकार थोडं पॉझिटिव्ह वाटतं आणि ह्या सरकारमुळे आशा आहेत आम्हाला की या अधिवेशनमध्ये आपला मार्ग चांगला निघेल आणि ह्या मार्गामध्ये मला वाटतं सगळेच विषय क्लिअर निघतील. दुसरी विषय आम्ही काय बोलतोय, ज्या आता मिल होत्या त्या मिलमध्ये काही IT park उभे आहेत, काय बँका आहेत, काही मॉल उभे आहेत, त्याच्यामध्ये गिरणी कामगाराच्या वारसाला घर नोकरी मिळाली पाहिजे. कारण उद्या जर त्याला घर लागलं तर तो नोकरी हप्ते कुठून फेडणार, तर त्याला पहिलं नोकरीला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे गिरणी कामगाराच्या वारसाला.
जर आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर मग आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
येणारं जे अधिवेशन आहे.
मागण्या मान्य करतील आम्हाला आशा आहे, खात्री आहे. जर मागण्या नाहीच मान्य झाल्या तर आता अधिवेशन 27 तारखेपर्यंत चालू होते. अधिवेशनमध्ये आम्ही मोर्चा काढ ठरलो, पण मोर्चे विधा आपल्या आझाद मैदानाला भरपूर निघतात, तिथे काही गोंधळ होतो, काही समजत नाही. म्हणून आमचा एकमेव उद्देश होता की म्हाडा कार्यालयामध्ये एकत्र जमायचं आणि त्यांना निवेदन द्यायचे. निवेदन ह्यासाठी द्यायचं की सन्माननीय 4 आमदार या संस्थेमध्ये काम करतात, सहनियंत्रण समितीमध्ये सुनील साहेब अध्यक्ष आहेत, आबिटकर आमदार सदस्य आहेत, परत शिवेंद्रराजे भोसले महाराज ते सदस्य आहेत आणि कालिदास कोळंबकर सदस्य आहेत. चौघे आमदार, ते चौघे आमदारांचे आम्ही चौघांनाही पत्र दिले. विशेष करून परत कुर्ल्याचे आमदार कुडाळकर साहेबांना पण दिले, मंगेश कुडाळकर साहेब, परत दादरचे आमदार त्यांनाही पत्र दिले. आमचा एकमेव भावना आहे की या अधिवेशनमध्येच प्रश्न निकालात निघाला पाहिजे, कारण सरकारकडे 3 ते 4 महिनेच आहेत आणि नंतर परत सरकार कुठले काही सांगू शकत नाहीत. म्हणून या अधिवेशनामध्ये गिरणी कामगाराचा संपूर्ण पुनर्वसन हा विषय निकालात निघाला पाहिजे.
या अधिवेशनामध्ये काय आवाहन करणार आहेत, मागण्या करणार आहेत आणि कितीच्या संख्येने तुमचा जो मिल कामगार आहे तो?
नाही, आमच्या आता गिरणी कामगार जवळजवळ 1,74,400 होते आणि त्यातले 16,000 लोकांना घर दिले आणि पात्र निश्चित मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कामगार विभाग पात्र निश्चित बघितलं म्हाडा, ते एका एजन्सीला दिलं होतं. त्याच्यामधले जवळजवळ 1,10,000 लोकांनी फॉर्म भरले, 96 लोक, 1 लाख लोकांनी ऑनलाईन फॉर्म भरले आणि 10,000 लोकांनी ऑफलाईन फॉर्म भरले. त्यातले 96,000 पात्र झाले आणि जवळजवळ 40,000 लोक आहेत ते कुठल्या स्थितीमध्ये काही समजत नाही, कारण जवळजवळ 42 वर्ष झाले, 1982ला संप झाला. संप झाल्यापासून गिरणी कामगारांना काही माहितीच नव्हतं की मला उद्या घर मिळेल, म्हणून त्यांनी डॉक्युमेंट सांभाळून नाही ठेवले. डॉक्युमेंट न सांभाळून ठेवल्यामुळे त्यांचं ती पोची झाली. प्रत्येक आता मिल प्रत्येक मिलच्या दारात जातो गिरणी कामगार, पण म्हणावं काही काही मिलचे मालक त्यांना सहकार्य करतात आणि सर्टिफिकेट देतात, पण काही मिल म्हणतात आमचे आता मिलच नाही, आमचे डॉक्युमेंट वाहून गेले. जसं कामगार बोलतो तसं मिल मालक पण बोलतायत की आमच्या इकडे डॉक्युमेंटच काही नाही. तरी पण 40,000 लोकांना त्या गिरणी कामगार त्या प्रतीक्षेमध्ये आहेत, काय पात्र होतील अपात्र सांगू.
आमदारांसमवेत तुम्ही मुख्यमंत्र्यांना पण भेटण्याचं हे करणार आहात?
नाही ना, स्वतः आमदार साहेब बोलले की मी एक गिरणी कामगार संघटनेच्या ज्या संघटना आहेत एक संयुक्त मुख्यमंत्री बैठक लावतो आणि त्या बैठकीमध्ये तुमचे विषय बरेचसे आम्ही क्लिअर करतो.
वंचितांचा पण प्रश्न घेणार आहात का?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती, 2010, 2011 आणि 2017 मध्ये काही काही गिरणी कामगार हे नव्हते, डॉक्युमेंट नव्हते आणि त्यांना काही समजलं नाही फॉर्म भरताना. काही बऱ्याचशा गिरणी कामगार आता 1982 मुळे गावी प्रस्तावित झालं, त्यांना समजलं नाही, तर त्यांनाही आम्ही आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो सरकारला की जे वंचितमध्ये आहेत फॉर्म भरण्यापासून त्यांना एकदा पुन्हा संधी द्यावी.
धन्यवाद.